आजच्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आता ज्यांनी ज्वलंत असे हिंदुत्वाचे विचार आपल्यासमोर मांडले सन्मान्य विवेक कुलकर्णीजी सन्मान्य अजितराव पाटकजी सन्मान्य राणेकरजी सन्मान्य चिन्मय राणेडे सन्मान्य दिनेश गावडे मंचावर उप, उपस्थित असलेले अन्य सर्व प्रमुख मान्यवर विश्व हिंदू परिषद बजरंग दल सकल हिंदू समाज शिवप्रेमी व गौरक्षक सावंतवाडी हे उपस्थित असलेले सर्व प्रतिनिधी कार्यकर्ते उपस्थित असलेले बंधू भगिनीनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने मी सर्वप्रथम आपल्या सगळ्या जणांना मनापासून शुभेच्छा देतो कार्यक्रम कार्यक्रमाला उशीर होत चाललेला आहे मान्यवरांची भाषणं आणि विचार आपण सगळ्या जणांनी ऐकलेले आहेत आणि मीही थोडक्यात माझे विचार आपल्यासमोर मांडण्यासाठी उभा आहे आज शिवजयंतीचा उत्सव असल्यामुळे आणि जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून माझा पहिलाच वर्ष असल्यामुळे आता अजून माझ्याकडे जवळपास पाच ते सहा कार्यक्रम उपस्थित राहण्यासाठी आहे तसा कुलकर्णीजींनी नव्वद टक्के मॅच जिंकलेली आहे आता शेवटच्या दोन तीन बॉलवर षटकार मारण्यासाठी मी आपल्या समोर उभा आहे त्यांनी ती काय माहिती आपल्या सगळ्यांच्या समोर मांडली ती अतिशय महत्वाची आहे मी सिंधुदुर्ग जिल्ह्याचा नागरिक असल्यामुळे माझ्या दृष्टिकोनातून कुलकर्णीजीने मांडलेली माहिती या माहितीचा आपण सगळ्या जणांनी दखल घ्यावी बोध घ्यावा आणि सावंतवाडी तर मुद्दा म्हणून बोध घ्या याच्या मागची कारण आहे आज आपण हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवरायांची जयंती आज साजरी करतो आणि जसा त्यांनी उल्लेख केला की के चाहू चारही बाजूने एवढाच एक प्रयत्न सुरू आहे की शिवराय हे सगळ्यांचेच राजे होते सेक्युलर राजे होते हे आपल्या डोक्यामध्ये टाकण्याचा फार मोठं एक षडयंत्र आपल्या आजूबाजू सुरू आहे आपण मुळामध्ये काही गोष्टी समजल्या पाहिजे डोक्यामध्ये बांधून ठेवल्या पाहिजे त्या ज्या राजाला आपण आपला दैवत मानतो त्यांनी स्वराज्य का उभं केलं नेमकं इस्लामिक आक्रमण काय होत आपली मंदिरं कशी तोडली जात होती आपल्या माता बहिणींची आदरू कशी लुटली जात होती गोहत्या सर्रास पद्धतीने कशा सुरू कशा सुरू होत्या आणि या सगळ्या गोष्टी थांबल्या पाहिजे हिंदू धर्म टिकला पाहिजे म्हणूनच छत्रपती शिवरायांनी स्वराज्य स्थापन केलं आणि ते हिंदूंचं राज्य म्हणून आपल्यासाठी पुढे आणलेलं आहे हिंदूंचं राज्य म्हणून इकडे तिकडे काय नाही अरे जो लढा त्यांनी त्या त्यांच्या पूर्ण आयुष्या त्या प्रवाशामध्ये दिला तो इस्लामिक आक्रमणाच्या विरोधात होता ज्या मुघलांच्या विरोधात ते लढले मिर्जा राजे जयसिंग सोडले ते पण मुघलांनीच पाठवलेले बाकी सगळे ते सगळे खान रिण हे असेच होते मग नेमकं शिवरायांच्या बद्दल हा जो काय अपप्रचार सुरू आहे स्वतःची दुकानं चालवण्यासाठी हिंदूंना दाबण्यासाठी याबद्दल हिंदू समाजाने आणि आपण सगळ्या जणांनी दखल घेतली पाहिजे शेवटी आपल्या राजाची प्रतिमा अगर खराब केल्याचा प्रयत्न होत असेल आपल्या राजाचा इतिहासच पुसण्याचा षडयंत्र रचले जात असेल तर ज्या राजाचा आपण देवत मानतो ज्या राजाचा उल्लेख केल्याशिवाय आपल्या कोणाच्याही आयुष्यात एक दिवस जात नाही त्या राजाची जेव्हा इतिहास पुसण्याची कोण हिंमत करत असेल तर तेव्हा तेव्हा हिंदू समाजाने कडवट भूमिका घ्यायलाच पद्धतीने लागते घ्यायलाच लागेल अशी भूमिका आजच्या दिवसात तरी आपण विचार करून या कार्यक्रमातून गेलं पाहिजे कडवटपणा कट्टरपणा हा आजकाळाची गरज आहे छावा चित्रपट आता सईकडे सुरू आहे आजकाल कुलकर्णीजी चित्रपट पाहिला चित्रपट आपल्याला दाखवायला लागतो महाराजांबद्दल आपलं प्रेम जागवण्यासाठी अगर चित्रपट आला नसता तर ते सगळे आग बाहेर आलीच नसती सगळ्या भावना बाहेर आल्याच नसत्या कुठल्या तरी त्या कुठल्या तरी त्या विक्री कौशलला कौशलच्या डोक्यामध्ये कुठेतरी आणायला लागलं की बाबा बनवा छावा नावाचा चित्रपट दाखवा संभाजी राजांना कसा हाल करून करून मारलं ते जेव्हा आजच्या पिढीच्या समोर मांडले गेले तर मग ती हळूहळू हळू आग आता पेटत चाललेली आहे असंख्य चित्रपट बघितल्यानंतरचे व्हिडिओ सोशल मीडियावर पाहायला मिळते लहानतले लहान मुलं संभाजीराजांच्या आणि शिवरायांची घोषणा देत असताना आपल्याला अनुभवायला भेटत पण ह्या दुसऱ्या धर्मामध्ये करायला लागतात ला का मोहम्मद पैगमरांबद्दल अशी आठवण करून द्यायला लागते ला का इस्लाम बद्दल असे चित्रपट बनवायला लागतात का त्यांना काय गरज भासत नाही गरज आपल्याला भास आपल्याला भगवा आणि डोक्यात बांधायला लागतो स्वतःला हिंदू म्हणून ओळख दाखवण्याचा आपल्याला तशी फार कामं असतात ना नऊ ते पाच आपलं पोट भरायचं असतं धावपळ करायची असते जग चालवायचं असतं आपल्याला जी भूक लागते ती ते नाही लागते आपल्याला ज्या गरजा आहेत त्या ते नाही आहेत पण कुठल्याही मुस्लिम धर्माच्या व्यक्तीला कुठल्याही ख्रिश्चन धर्माच्या व्यक्तीला तुम्ही त्यांच्या धर्मापेक्षा कोण मोठा आहे अगर असं विचारलं किंवा तुमच्या त्या प्रसंगामध्ये तुम्ही किंवा त्यांचा धर्म असा जर निवडण्याची पर्याय त्यांच्या समोर दिला तर ते डोळे बंद करून पहिलं आपल्या धर्माच्या दिशेने जातील आणि आपल्या सगळ्यांना एकटं पाडतील ह्याच आतापर्यंत अनुभव आहे आणि म्हणूनच कुलकर्णीजींनी सुरुवातीलाच घोषणा देऊन तुमच्याकडून शब्द घेऊन टाकले कन्फर्मेशन घेतलं का बाबा होणार आहे ना करना रातना हो। हो, हो था था। धर्मांतर विरोधात तुम्ही करणार आहात ना सगळे हो गौहत्या थांबवणार हो पण हत्या अगर आजूबाजूला होत असेल पण आम्ही आमच्या घराच्या बाहेर निघणार नाही ते गौरक्षकांनी करायचं आम्ही कशाला करायचं ते आम्ही कशाला अंगावर लावून घ्यायचं गरज नाही ना उघाचं शर्ट बीट खराब झालं तर परत लॉन्ड्री करायला लागणार उघात धर्मांतर होण्यामध्ये आपल्या एका बहिणीला अगर थांबवलं बहिणीला अगर वाचवलं तर उगाच आजूबाजूचे लोक आम्हा लोकांना नावं ठेवतील अशी परिस्थिती आहे शिवरायांनी संभाजीराजेंनी जे काय आपल्यासाठी केलं राजांनी औरंगजेबचे जे हाल सहन केले त्या औरंगजेनी त्याला एकच विषय त्यांना सांगितलं तू फक्त आपला धर्म बदल इस्लाम स्वीकार तुझ्या जा आयुष्याचं मी सोनं करेन त्यांनी त्याला काय उत्तर दिलं की तू ह्यापेक्षा माझ्या धर्मामध्ये ये तुला त्याच्यापेक्षाही मोठा करेन आणि तुला तुझा धर्मही बदलायची गरज भासणार नाही अहो आजकाल आपल्याला एक छोट असे कोणी सुरी मारले ना आपण लगेच हो बोलतो आणि पाहिजे ते करून टाकतो समोरच्या लोकांचा जास्त काही त्रास द्यायला आपल्याला लागतच नाही फक्त हळू एक दम दिला भाई जोचे येऊ करले तो कोई प्रॉब्लेम नाही सावंतवाडीच्या बाजारपेठामध्ये कोणाला दाढीवाल्यांनी आपली जागा मागितली थोडा डोळे वाटाल भाई लेले ले ना तेरा आपले करणार असं देऊन जागा पण देऊन टाकायचं दुकान पण देऊन टाकायचं राजांनी शिवरायांनी धर्माबरोबर कधी तडजोड केली नाही धर्म हिंदू धर्म टिकवण्यासाठी आपलं आयुष्य पणाला लावलं स्वतःची चिंता केली नाही स्वतःच्या कुटुंबाची चिंता केली नाही स्वतःच्या शरीराची चिंता केली नाही स्वतःच्या भविष्याची चिंता केली नाही पण माझा हिंदू धर्म टिकला पाहिजे त्यासाठी वाटेल ते करीन ही भूमिका त्यांनी घेतल्यामुळे आज आपण हा कार्यक्रम घेऊ शकतो आणि आज, आज आपण मोकळा स्वाद घेऊ शकतो हे तरी तेव्हा त्यांनी अगर केलं नसतं तर आज तुम्ही ही शिवजयंती पण साजरी करू शकला नसता तेव्हा अगर त्यांनी केलं नसतं तर आज या मंदिराकडे मध्ये पण तुम्ही जाऊ शकला नसता तेव्हा तरी अगर ते केलं नसतं तर आज इथे बसलेले ना सगळेच्या सगळ्यांच्या आडनाव खान किंवा शेख असतं अशी परिस्थिती असते सगळ्यांना आपल्याला धर्मांतर करून मोकळे झाले असते हा कडवटपणा तुमच्यामध्ये जागवणं त्याच्यामध्ये थोडा प्रकाश टाकणं त्यासाठी आमच्या बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषद आणि आमच्या हिंदुत्व संघटनेनी हा थोडा प्रकाश पेटवण्याचा हा शिवजयंतीच्या निमित्ताने प्रयत्न केलेला आहे पण मी आज इथे जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आलेला आहे मी माझ्या हिंदुत्वादी संघटनेच्या सगळ्यात माझ्या सहकार्याने सांगेन सरकार हिंदुत्वाने विचारायचं आहे तुमचा पालकमंत्री हा कडवड हिंदुत्वानी आहे या सावंतवाडीमध्ये या सिंधुदुर्गामध्ये कोणीही माझ्या हिंदू धर्माकडे कोण वाकडा नजरेने पाहत असेल फक्त मला एक फोन करा परत तो शुक्रवारी त्या जागे जाणार नाही याची काळजी मी तुमच्यासाठी घे काही चिंता करू नका आपलं शासन फार बेकार आहे आजूबाजूला जे चाललंय ते सगळ्या गोष्टीची जाणीव मला आहे मध्ये जे काही चाललंय आजूबाजूच्या परिस्थितीमध्ये ते सगळ्यांची फार बारीक लक्ष माझा आहे आता काय कालच अठरा तारखेला एकच महिना झालेला आहे पालकमंत्री म्हणून अजून हळद उतरलेली नाही सगळी माहिती संकलन करण्याचं काम सुरू आहे आणि जेव्हा काय एकदम सगळं काही सगळं काही निघेल मग एकेकाची एक कशी विकट निघते हे सावंतवाडीकर आणि सिंधुदुर्गकर अनुभव माझ्या राज्यामध्ये या सिंधुदुर्गामध्ये कोणीही कुठल्याही पद्धतीची गौहत्या कोणीही माझ्या माता हिंदू माता भगिनी वाकड्या नगरेने पाहिलं आणि प्रशासन म्हणून अगर कोणी त्याच्यावर कारवाई केली नाही तर त्या गोष्टी या सिंधुदुर्गामध्ये सहन होणार नाही हे मी ह्या निमित्ताने तुम्हाला सांगून जातोय सांगून जातो म्हणून जे काय मस्ती करणारे लोक आहेत माझा ऐकत असतील मला माहिती आहे माझी सगळी भाषणं ऐकतात लपून ऐकत पण ऐकतात म्हणून नोंद करून ठेवा जे काय मस्ती सुरू आहे करत असाल नाही करत असाल नोंद करून ठेवा ही शिवजय ह्या शिवजयंतीच्या निमित्ताने आपल्याला धमकी समजा चेतावणी समजा सल्ला समजा पण कुठलीही मस्ती माझ्या सिंधुदुर्गात आणि माझ्या सावंतवाडीमध्ये होता कामा नाही मटका जुगार अमली पदार्थ बीफ या ज्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी वेळेत अगर बंद झाल्या नाही तर पोलिसांकडून धार टाकण्यासाठी मी थांबणार नाही स्वतः जाऊन तिथे जो काय कार्यक्रम करायचा ना स्वतः करीन आणि फरफटत तिकडून परत पोलिसांकडे घेऊन जाय फरफटत घेऊन जाय आजमावायचं आहे ना आजमावून बघा काही प्रॉब्लेम नाही नंतर सांगू नका अगोदर सांगितलं नव्हतं मग त्याच्यात आमचे तुमचे कोणाकडे बघणार नाही नियम सगळ्यांना समान आहे नाहीतर काही मागून बोलत असतील साहेब तुमचे पण आहेत असून दे ना मला बघ काय येतं नीट करण्यासाठी शाबू आहे आपल्याकडे त्यांना चार फटके जास्त लागतील आमचे असतील तर म्हणून या सगळ्या गोष्टी आज सांगण्याची गरज आहे आज आम्ही सरकारमध्ये आहोत हिंदू समाजाची अपेक्षा आमच्याकडे आहे की ज्या हिंदू समाजामुळे आज राज्याचं हे सरकार आलंय ज्या हिंदू समाजामुळे माझ्यासारखे हिंदुत्वादी कार्यकर्ते आमदार आणि मंत्री झाले त्या हिंदू समाजाची सेवा करणं हे से सरकारचं परम कर्तव्य आहे आणि त्याच पद्धतीने आम्ही आमचा कारभार सुरू ठेवणार आहे त्याच पद्धतीने कारभार ठेवणार आम्हाला नाही मतं दिली कोणी दुसऱ्यांनी नाही मतं मला तर दिलीच नाही म्हणून मला कोणाची आहे मला कुठल्या मोहल्ल्यामध्ये पण कुलकर्णीची मतं मागणं त्यांनी ना गेलेलो नाही मी जे आमदार झालोय अठ्ठावन्न हजारांनी निवडून आलाय सगळ्या हिंदू समाजाच्या मतदारांनी निवडून दिलेलं आहे तो विषय वेगळा आहे मतदान यादीमध्ये पण औषधासाठी मोजायला लागतील ला अशी परिस्थिती राहा म्हणून ह्या सिंधुदुर्गामध्ये आपण हिंदू स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवरायांची शिवजयंती साजरा करत असताना सगला हिंदु काय काय मिट मिट के मी आपल्या सगळ्या हिंदू समाजाला विश्वास दे आता आंदोलनं काय करायची आता मागण्या काय करायच्या आणि माझ्या तोंडाने मीच करावं मीच प्रशासन आणि मीच आता प्रशासनाचा बॉस आहे आणि प्रशासनाला माहिती आहे की मी काय ऐकून घेणार नाही आणि मॅनेज होणार तर बिलकुलच नाही कोणाची क्षमता नाही किंवा चेकवर एवढे शून्य पण लावू शकत नाही मला मॅनेज करण्यासाठी एवढी ताकद नाही कोणाला म्हणून ह्या सावंतवाडीमध्ये ह्या आमच्या सिंधुदुर्गामध्ये ह्या कार्यक्रमामध्ये येत असताना मी आपल्या हिंदू समाजाला इथे विश्वास देण्यासाठी आलो मी माझ्या हिंदुत्वादी सगळ्या संघटनांना मी विश्वास देण्यासाठी आज या कार्यक्रमात आलेलो आहे की तुम्ही कुठलीही संघर्ष करण्याचा विचार करू नका जिथे कुठे चुकीचं होत असेल जिथे कुठे गौहत्याचा प्रयत्न कोण कर, तस्करी करण्याचा प्रयत्न करत असेल जिथे कुठे हिरवे साफ वळवळ करण्यासाठी प्रयत्न असतील फक्त एक फोन मला टाका आणि पुढचा कार्यक्रम माझ्यावर सोडा बघा पुरे दोन तासाने त्याचा फोन चालू आहे का बंद आहे हा फोन कायमस्वरूपी बंद आहे असं ऐकायला मी टेम्पररी पण नाही कायमस्वरूपी म्हणून ह्या सगळ्या गोष्टीचा ह्या निमित्ताने तुमच्याला विश्वास देण्यासाठी मी आज तिथे आलेला आहे बाजारपेठामध्ये होणाऱ्या मस्ती या माझ्या व्यापारी मित्रांनी बारकाईनी लक्ष घातलं पाहिजे तुमच्या बाजारपेठामध्ये कोण बसताय नवीन कोण लोक येत आहेत ते आपल्या जिल्ह्याचे तालुक्याचे आहेत का यावर लक्ष घाला नुसतं गप्प बसू नका मी माझ्या कणकोली शहरामध्ये माझ्या तिकडच्या सीओनकडून एक सर्वे करून घेतला सतत जायचो नवीन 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 गाडीवाले बघायला भेटायचे मला कोण आहे बाबा तर तर सर्वे करावं हो, काय नेमकं कोण आहे मला एक आठवड्यानंतर सिओ मॅडमचा रिपोर्ट आला कुलकर्णी साहेब आश्चर्य वाटेल माझ्या कणकोली शहरामध्ये मतदारसंघातल्या कणकोली शहरामध्ये सगळ्या बाहेरच्या व्यापाऱ्यांमध्ये काही जिल्ह्यातले होते काही अन्य तालुक्यातले होते तिथपर्यंत ठीक आहे पण सोळा असे फ्रूटवाले होते जे वरून आलेले मुसलमान माझ्या कणकोलीमध्ये विकायला यूपी मध्ये काय संबंध कशासाठी आले कोणी आणलेत काय उद्दिष्ट ते येण्याचं या सगळ्या गोष्टीवर माझ्या व्यापारी विरोधक वर्गाने फार बारकाने लक्ष तुम्ही ठेवा पोलीस अगर पोलिसांकडे जाऊन तक्रार करा जे की जे काय आजूबाजूला चाललंय हा चेहरा अनोळखी दिसतोय तो अगर योग्य तो त्या पद्धतीने तिथे संशयित असेल आणि पोलिसांनी तक्रार घेतली नसेल तर पुढचा फोन मला टाका मी बसतोय मला काय वर्दी घालायची गरज नाही आपण काम त्याच्यापेक्षाही चोख कर आपला थर्ड डिग्री त्यांच्या थर्ड डिग्री पेक्षा भक्कम आहे चिंता करू नका म्हणून लक्ष ठेवा कोण काय आजूबाजूला चाललंय नवीन बा मार्केट इथे बनत आहे तिथे हिंदू व्यापारीच असले पाहिजे असा आग्रह पहिला घरा करून घेण्याचं काम मी करतो हिंदुत्व कार्यकर्त्यांना सांगतो अशा पद्धतीच्या मागण्या करायला सुरू करा, करा। माझ्यापर्यंत मागणी येईल एवढी दक्षता ठेवा बाकी सगळा विषय माझ्यावर सोडा माझ्यावर सोडा ह्या बाबती ह्या काही गोष्टी तुमच्या कानावर पडाव्यात म्हणून या, या, या निमित्ताने काही गोष्टी सांगितलेल्या आहेत शिवरायांबद्दल आपल्या सगळ्यांच्याच मनामध्ये आदर्श पण जो स्वराज्य त्याने अपेक्षित आहे जो हिंदवी स्वराज्य त्याला अपेक्षित आहे त्याच्यामध्ये हिंदूंची संख्या कोणी कमी करण्याची हिंमत करता कामा नाही आज आपल्याच मुलांना का अंमली पदार्थ आपल्या मुलांपर्यंत पोहोचवला जात आहे आज ऑनलाईन गेमिंग किती आपल्या मुलांमध्ये पसरवलं जात आहे वीस वीस रुपयाच्या पुढ्या या कशा आपल्याच मुलांच्या हातात टेकवल्या जात आहे सगळ्या गोष्टीची लत का लावली जाते कारण का देशाच्या हिंदूंची जनसंख्या कमी करायची आपल्या देशात दोन हजार सत्तेचाळीसला आपला हा भारत देश हा इस्लाम राष्ट्र बनवण्याचे हे सगळे मनसुबे आहेत आणि ह्या सगळ्या याच्यामध्ये आपण बळी पडता कामा नये हे प्रत्येक हिंदूंनी ह्याबद्दलचं लक्ष ठेवलं पाहिजे लक्ष ठेवलं पाहिजे म्हणून जसं मी बोलो हे हिंदू राष्ट्रच आहे मी दुसरं काय करा विरा या सगळ्या नादात पडणार नाही आमचा देश हा हिंदू राष्ट्रच आहे हिंदू राष्ट्राला भक्कम कसं करायचं हे आपल्यासारख्या हिंदूंचं काम आहे आपल्यासारख्या राज्यकर्त्यांचं काम आहे म्हणून हा विश्वास देण्यासाठी मी आपल्या समोर इथे आलो होतो परत एकदा येईल परत परत येईल आता पाच वर्ष मलाच ऐकायचं दुसरा ऐकायला मी देणार पण नाही मीच बसलोय आता बाजूबाजूला येतील जातील पण मी आहे आपल्या समोर आपल्यासाठीच आहे पालक मंत्री मंत्री नाही तुमचा सेवक म्हणून ह्या जिल्ह्यामध्ये इथे उपस्थित आहे लक्षात तुमचे रक्षण करण्यासाठी तुमचा हा पालक इथे उभा आहे तुमच्याकडे वाकड्या नजरेने कोणी पाहत असेल तर त्याला ह्या जिल्ह्यामध्ये एक मिनिट पण ठेवणार नाही हा शब्द तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देऊन जातो म्हणून जे कोण आजूबाजूला आहेत जे कोण काय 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 अवैध चालवत असतील अमली पदार्थ मटका जुगार आमच्या इथे काही भागामध्ये ही वैश्य व्यवसाय सुरू आहे असे माझ्या कानावर आहे पोलिसांनी आपलं काम करावं आपले राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आहे ग्रह खातं त्यांच्याकडे पोलिसांनी तेव्हा तेव्हा आपलं काम करावं नाहीतर एकदा माझ्याबरोबर यायला लागेल तिथे आणि मग माझ्याबरोबर आल्यानंतर नंतरचा दुसरा दिवस चांगला जाणार नाही याची काळजी मी या निमित्ताने घे म्हणून ह्या सगळ्या गोष्टी या शिवजयंतीच्या निमित्ताने सांगणं गरजेचं आहे कारण का शिवरायांचा स्वराज घडवायचा घडवायचं असेल तर त्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी लागू पडतात त्याच्या सगळ्या गोष्टी समाविष्ट आहेत म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला बोललेलो आहे आपण सगळेजण दन... आमच्या हिंदुत्वानीच असलेले सगळे संघटना यांनी आग्रहाने मला इथे बोलवलं आज आपण सगळेजण हिंदुत्वदी विचाराचे कार्यकर्ते म्हणून आपल्या जिल्ह्यात काम करतोय आपल्याला आपल्या सावंतवाडीची भावी पिढी कोणाच्याही नादात न लागता कुठल्याही चुकीच्या गोष्टीची लत न लागता त्यांना योग्य मार्गाने जाऊन आपल्या या हिंदू राष्ट्राला भक्कम करायचंय यासाठी आपण सगळेजण एकत्र काम करू एवढं या, या निमित्ताने सांगतो इथेच थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र आणि जय जय श्रीराम Данья Варк, <laughs>